हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर विषय असा आहे, व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण की आत्ताच फोन येऊन गेला माझ्या मामांचा. तर मामा गेले होते गावी शनिवारी रात्री आणि गावी गेले होते तर माहितीच असेल गावाला गेले आणि मला बोलवलं आहे म्हणजे याच्या मागचं कारण काय असणार आहे, सो गेस करा तुम्ही. तोपर्यंत आपण व्हिडिओला सुरुवात करतोयच. फोन आला होता तर तत्पूर्वी आता चहा पिऊन घेते. वाजले आता सात, ठीक आहे, सात वाजले. तर आज खूपच लेट झाला चहा प्यायला माझा, कारण की काल रात्री थोडं ब्लॉग बघितलं असेल तर तुम्हाला कळलं असेल, एवढं रात्री येणं झालं तर माझं काय झोप पूर्ण झालेली नाही आहे, त्याच्यामुळे थोडं अनइझी असं वाटतंय. असो, तो कालचा विषय होता म्हणून सारखी झोप येत होती, थोडीशी झोपली बट काय झोप मिळाली नाही. असो, आणि फोन आला तर निघायचं आहे. मी चहा पिऊन घेते आणि निघते त्यांच्याकडे जायला. आणि त्यांनी काय आणले माझ्यासाठी खाऊ ते बघून येऊया. आणि चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू पाहत चला, स्किप करू नका. आणि लाईव्हला लाईक, <laughs> लाईव्हचा एवढा परिणाम झाला ना डोक्यावर, सारखं तोंडामध्ये लाईव्हला लाईक करा, लाईक करा, लाईक करा, तर तसं नाही आहे. तर आपल्या लॉंग व्हिडिओला आणि ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती. तर मी आणि निर्वी आता चहा पितोय आणि ह्यांनी घेतले मॅगी बन बनवायला आणि ते मॅगी खायला येल्लोवाले. आणि आम्ही आले आलेच मॅगी खाल्ली होती मी शाळेतून आल्यानंतर, मला भूक लागली होती म्हणून. तर चला तर मग मी चालले त्यांच्या घरी, तिकडे गेल्यानंतर पुन्हा दाखवेन मी मामाचं घर, मामाने काय आणलं आहे तो माझ्यासाठी गावचा रानमेवा. ठीक आहे, तर आपण जाणार आहोत. तत्पूर्वी हा म्हटलं थोडीशी पूर्व कल्पना द्यावी या कारणास्तव. ठीक आहे, चला तर मग मी चहा पिते, तुम्ही देखील चहा पिया. चला तर बाय.
ये
अच्छा, ये वाला लिया, अच्छा लिया. हे बघा, हे आहे मामाचं घर.
ते काढून
सो आपण आलोय आता फायनली मामांच्या घरी. हे मामाचं घर आहे. ठीक आहे, भाऊ झोपलाय थोडा, ठीक आहे, तो झोपलाय. तर बघूया काय काय. मामी गेली काय?
नाही
हम्म, कलर मस्त मारलाय.
आपल्याला पाहिजे तसा ना.
हां, आता कसं शाईन मारते.
तुम्ही तो कसा होता, तो याचा होता ना, असा भगवा कलर असा, म्हणजे कसा सेंदूर सारखा वाटत.
कलरवरती पण डिपेंड करतं, म्हणजे लाईटीचा फोकस किती वरतं ते.
मग तुम्हाला कसं पाहिजे तुम्ही सांगा, मी मारतो कलर तुम्हाला. ठीक आहे, असं
तो आहे आमचा चॅनल देखील आहे, यांना पण फॉलो करा. आणि प्रदीप दगडू मोरे यांचं नाव आहे आणि सिंगर आहेत माझे मामा. ठीक आहे, तर कुठे काही प्रोग्राम असेल तर नक्कीच आवर्जून सांगा. आणि भीमजयंतीच्या वेळेस आपल्या जयंत्या ज्यावेळेस होतात त्यावेळेस मोठे मोठे कार्यक्रम देखील घेतात. तर हे माझे मामा बारके आहेत सगळ्यात, ठीक आहे, आणि मी भाची. <laughs> ठीक आहे, तर चला आपण बघूया काय आणलंय तर आपल्यासाठी. हो, हे तेरीची पानं आहेत आणि गरगट्याचं बनवतात, म्हणजे कोकणामध्ये आपण बघत असाल तर हे कोकणामध्ये जास्त म्हणतात आलू,
आलू आलू म्हणतात त्याला, आलू आमच्याकडे तेरी म्हणतात.
इथं तेरी म्हणतात, काय काय गरगट म्हणतात, प्रत्येकाची वेगवेगळी नावं आहेत. बट हे गावचा रानमेवा आहे आणि मोस्टली पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मिळतो.
जास्त मिळतो.
कुठेही रस्त्याच्या कडेगत गेलात तर तुम्हाला ही पानं तुम्हाला दिसणारच. ठीक आहे, तर हे आपलं पार्सल आहे. हे हे कोणाला देऊ?
<laughs> मम्मीला दे, तुला घे ना तर हा तुला ते दे आणि हे मम्मीला दे.
मम्मीला देऊ? हां, मला छोटं छोटंसंच दे, कारण की आम्ही दोघेच आहेत ना.
ह्याच्यात जास्त आहे.
हां, हे मम्मीला देऊ, हे मला देऊ.
हा मम्मीला दे.
ठीक आहे, मम्मीचं पार्सल आणि माझं पार्सल मी घेऊन जाते. ठीक आहे, गावाला गेले होते मामा, त्याच्यामुळे हे बघा आजी आजोबा आहेत, त्याच्यामुळे जाणं येणं होत राहणार आहेत, त्याच्यामुळे गेले भाई बघायला तर जायला पाहिजे. आणि आपल्याला माझ्या आजीनी पाठवून दिलेलं आहे मामाच्याकडे. ठीक आहे, तिच्या लेकीसाठी म्हणजे माझ्या मम्मीसाठी आणि नातीसाठी म्हणजे माझ्यासाठी. ठीक आहे, सो चलो हम लोग झाडे लेके चालले मी घरी आता गरगट्ट घेऊन. चला तर मग आणले आता त्यांच्याकडे जाऊन आलो आपण, गरगट घेऊन आलोय फायनली. मम्मीला पण देते इकडूनच जाऊन. आणि ह्यांनी आत्ताच म्हणजे इच्छा प्रकट केली होती की जर गावचे गरगाट मिळाले असते तर बरं झाले असते, खायला तरी मिळालं असतं. आणि पावसातनं आतुरता असतेच, कारण की गावच्या लोकांनी हे खाल्लेले असतं, ते दिवस विसरून थोडी ना चालतात. आणि नुकतंच हे मला बोलले असे, कारण की माझी बहीण पण गेली होती ना. सो आणि तेवढ्यात मामाचा फोन आला की बाय इकडे ये आणि घेऊन जा गरगाट जे काय आणलंय ते मी. ते म्हणलं ठीक आहे, येते आणि घेऊन जाते. सो तेच घ्यायला गेले होते, आता मम्मीला देते आणि घरी जाते, कारण घ्यायला खूप कटपट लागते बनवायचं म्हटल्यावरती. त्याच्यामुळे तिच्या हातात हे देते आणि मग मी माझ्या कामाला निघते. पाऊस तर आहेच. चलो मम्मीला देऊया. मदर हेले तू पण शिजवलेस वाटतं, देख वास आहे ना, हिनी पण शिजवलंय माझ्या आईनी.
कोणी
हे मा-, मामाने दिले तुला.
कोणच्या परदीपनी
मग तुझा मा-, माझा मामा कोण एकच इथं ऐरोलीच आहे.
शी मग अशी तरी आला असतं तर बनवलं असतं.
आत्ताच म्हणजे ह्यांनी बोलले की मला खायची इच्छा आहे, प्राजक्ताने आणलंय का नाही काय माहिती नाही.
तर एवढंच आणलं तर ते हे बघ एवढंच झालंय.
हां मग तेच फक्त ते बोलले आणि लगेच फोन आला मामाचा, आशाला असा आहे मी पण गेलो होतो तर घेऊन जा, मम्मीला दे थोडं आणि तू घे. म्हणलं ठीक आहे, मला थोडंसंच दे, तिला जास्त दे कारण माणसं तिचे जास्त आहेत, माझ्या काही इनमीन दोन है ना. तर मग मला दिलं थोडंसं, तुला दिलं. मी पण जाते आणि बनवते. हे काय शिजून शिजून कमी होतं, एकदम छोटंसं होतं.
हम्म.
आपल्याला वाटतं एवढी मोठी पानं आहेत बापरे किती होत असेल, तसं काय नसतं. तिथं शिजून झालंय रेडी, आपल्याला शिजवायचं. चला जातो आम्ही घरी. बाय जागृती बरी आहेस ना? हाय झोप नाही, नाश्ता करते, चाय बिस्किट खाते. बाय हलबी बिलबी खाऊन आलेस, कशी लागली?
मी नव्हती खाल्ली, विशालच खाल्ला.
पण ती गोनपटाला लागते ना,
हं? हट, जमिनीतनं उगवतं पा जमिनीतून
मग कुठून उगवत जमिनीत ना, त्या ह्याच्या झाडाला पण लागलेत बदामाच्या.
हा, ते पत्र्याची
ई म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी असते.
खायची वेगळी असते. जेव्हा पाऊस पडतो ना, जेव्हा पाऊस पडतो तेव्हाच ते जमिनीतून येतो.
हम्म लोतडी नाही भेटली काय?
आता तुझ्या बापाने ठेवलं
अरे यार मला लोती खायची आहेत,
नव्हती. आता झाली पण विकून पण झाली वया. तू जातेस कामाला तिकडं, बाजार भरतो त्या.
सांगायला पाहिजे लक्षाला येताना घेऊन ये म्हणून.
हा, आता नाही भेटत.
ते आदिवासी कातकरणी लोक घेऊन येतात ना, पण ते कर्जतला पण भेटतात, पण आता काय तो सीझन गेला तर काय भेटणार माय.
झाली सीझन गेला.
चला जाऊन दे, मला बनवायचं असं.
झालं. ह्याच्या अगोदर पंधरा दिवसाच्या अगोदर जर बोलले असते तर भेटले असते. कारण लोकांनी आणून खाऊन आणि कचरा टाकला.
गेला हा गुण. चल बाय, मला पण कामं करायची, जाते मी पण. थोडा मी आज कंटाळा घेतलाय काय मला. काय बोलते? चलो आली आपण आपल्या घरी आणि आता बनवूया मस्त पैकी काय म्हणताय ना तेरी. <laughs> चलो ही तेरीची पानं आहेत, अशी पाने असतात. हे पाठचं फक्त सगळं साफ करून घ्यायचं आहे आपल्याला आणि कापून, आणि हे डेट असतात. आता ना सध्या तरी ना बोटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे, कारण की सोलताना ना ह्याला खूप खाज येते आणि त्याच्यामुळे त्रास पण होऊ शकतो. त्याच्यामुळे आपण ह्याला तेल लावूया बोटांना आणि ते साफ करून घेऊया. बघा हे कसे करतायत. तर अशा प्रकारचं ते सोलून घ्यायचं चारी बाजूनी आणि मग ते कट करून कुकरला शिजत घालायचं. आपण हे साफ करूया, मी तुम्हाला दाखवते. मी आता बोटाला ना असं तेल लावून घेतलंय, खोबरेल तेल, आणि आपण आता ह्याची डेटा अशी काढून घ्यायची, ठीक आहे,
नीट लक्ष केंद्र आहे. माझं कर्तव्य बजावण्याचा पूर्ण प्रयत्न करते. माझं अगदी सगळीकडे आणि सगळ्यांकडे लक्ष आहे.
अशी साफ करून घ्यायची.
म्हणजे अगदी काव्या, नंदिनी, जीवा.
झालं फायनली हे सोलून. हे काढल्यानंतर ना हे असं दिसतं,
फारच काय त्याच्यासारखंच त्याचं आयुष्य सुद्धा साधं सरळ शांत सुरू आहे.
हे सोलल्यानंतर ना हे असं दिसतं. आणि ह्याचे ना डेट असे कापायचे, कापायचे म्हणजे बोटाने तुम्ही तोडू शकता. तोडून झाल्यानंतर हे सगळे तोडून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, शेअर करते तुमच्याबरोबर. सो ही जी पानं आहेत ना, ह्याचे पाठचे डेट आहेत ना, असे शिरा ज्या आहेत ना ह्या कापून घ्यायच्यात, म्हणजे अशा काढून घ्यायच्यात. ही जून झालेली आहे त्याच्यामुळे खूप कडक आहेत. आणि हे काढून झाल्यानंतर ना अशा प्रकारे ना कटिंग करून घ्यायचं, जेणेकरून ना कुकरमध्ये पटकन शिजून ना त्यांचा केळ होऊन जाईल. शिजणं खूप महत्त्वाचं आहे, ह्याला खूप टाईम लागतो. पाटावर घेऊन अशा प्रकारे ते बारीक बारीक शिज बारीकच शिजवा लागेल कटिंग करा. आणि इथे मी सुपामध्ये हे सोलून माझं झालेलं आहे आणि इथे टाकलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे.
रहा हाय हॅलो, खिडकीजवळ बसणार.
आता या कुकरमध्ये आपण हे सगळं टाकायचं आहे.
काय काय मी कुठे बघू शकते?
हे कापून झालं की ठीक आहे, आणि शिजवून घ्यायचं, शिट्टी करायची.
त्यात काय, एकत्र बसून बघूया.
आपण हे धुवून घ्यायचं आहे. हे मस्त कुकरमध्ये टाकले, याला शिट्ट्या लावून घेऊया चांगल्या दहा बारा. जेवढं शिजत नाही तो पण जास्त मेल्ट व्हायला पाहिजे हा चांगला शिजून. आपण चांगलं स्वच्छ धुवून घेऊया. ठीक आहे, चला तर आपलं कुकरमध्ये ना शिजून झालेलं आहे, याचा मस्तपैकी किळ झालेला आहे. आणि तुमच्याकडे जर पावभाजीचं ते साधन असेल ना इक्विपमेंट, तर त्याच्या साहाय्याने तुम्ही बारीक करू शकता. हे मस्तपैकी शिजलेली आहे, याच्यामध्ये मीठ, हळद, मसाला जे काही आपण ॲड करणार आहोत ते सगळं टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर फोडणी घालताना फक्त लसूण, तेल याची क फोडणी द्यायची आहे. आणि गावाला त्याला टिकरी म्हणतात, ते पण असणं खूप गरजेचं असतं. त्याची चव खूप भन्नाट लागते. बट आपल्या घरी म्हणजे माझ्याकडे तर आता सध्या अवेलेबल नाही आहे, कधी मी गावी गेली तर नक्कीच घेऊन येईन. पण आता हे रेडी झालेलं आहे, रेडी टू ईट. इकडे भात पण शिजत घातलेला आहे आम्ही, बघू शकता. आणि मी आता फोडणी द्यायला जाणार आहे. आणि ते टिकरीचं म्हटलं ना तर टिकरी कशी असते, तिला चांगली ना अशी लाल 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 गरम करायची चांगली गॅसवरती, आणि ती डायरेक्ट जेव्हा फोडणी घालतो ना त्यानंतर टाकून द्यायची आणि फक्त बंद झाकण लावून ठेवून द्यायचं. एक नंबर टेस्ट लागते. तर इथे झालेले आपण फोडणी देऊया मस्तपैकी. इकडे भात शिजला की रेडी टू एट म्हणजे खाण्यासाठी तयार आहे. ठीक आहे, चला तर मग आता वाजले साडेआठ आणि आपला टाईम पण झालेला आहे जेवणाचा. चला तर मग असं हे तेल ना कढायला द्यायला पाहिजे. आणि ना काय करायचं माहिती आहे, लसूण ना चांगली ना तिला ना चांगला असा लालसर आणि ना त्याचा वास जो आहे ना तो पूर्ण टेस्ट आहे ना याच्यामध्ये उतरली गेली पाहिजे आणि इतकं छान वाटलं पाहिजे ना खाताना. आणि ते फोडणी ना नेहमी लसणीचीच द्यायची, खूप टेस्टी होते. कधीतरी ट्राय करा, कोकणातले असतील तर सगळ्यांना माहिती असतील. आणि बाकीच्यांनी काय करायचं असेल तर आता बाजारामध्ये अवेलेबल आहे त्या सगळ्या गोष्टी, तर तुम्ही करू शकता. आणि मी ही फोडणी, मला कसं मोबाईल हातात धरायला लागेल तर हे मी टाकताना तो दाखवू शकत नाही तुम्हाला, बट टाकल्यानंतर हे झाकण जे आहे ना हे त्याच्यावरती मी कवर करणार आहे आणि बंद करून ठेवून देणार आहे. ठीक आहे, त्यानंतर काहीच त्याला करायचं नाही जास्त, आणि नंतर मग खायला घ्यायचं आहे आपलं. ठीक आहे, तुम्ही इथं बघा चांगला ब्राउनिश कलर आलेला आहे आणि लसूण चांगली ना कडलेली पण आहे, छानपैकी असा सुगंध येतो त्याचा. तर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. ठीक आहे, आणि जेवतानाचा व्हिडिओ तुम्हाला सांगेन कसं टेस्ट लागते ते. ठीक आहे, चला तर मग सो गाईज, आपलं रेडी टू ईट झालेलं आहे गरगाट. ह्याला काय म्हणतात, आणखीन एक वर्ड आहे, काय म्हणतात त्याला, गरगाट पण म्हणतात, आणखीन एक म्हणतात तेरी तेरी तेरी.
ते
तर अशा प्रकारे आपली रेडी आहे. आता मी टेस्ट करणार आहे कशी झाले काय झाले तर ठीक आहे.
फास्ट फास्ट मला पण
चला तर मग पण खायला तयारीत आहोत. आता मी खाणार आहे मस्तपैकी छानपैकी. हम्म, मस्त झालंय. तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कोणाकोणाच्या इथे हा पदार्थ केला जातो हौशेने आणि आवडीने खाल्ला जातो. ठीक आहे, bye bye, good night, thank you.